त्या गावामध्ये एक वयस्कर आजोबा राहत होते. ते आजोबा काठी टेकवत टेकवत तिथे आले आणि तिथं आल्याच्या नंतर विचारलं, का रे बाबांनो, का तुम्ही जमलात, का झालं? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा, रामभाऊला मूर्ती सापडली, मूर्ती सोन्याची आहे, मूर्ती अठरा ते वीस किलोची आहे. बाबा म्हटले सगळं झालं पण रामभाऊ काय कुठं दिसना. मग छोटा मुलगा म्हणला, ते काय तिकडे रामभाऊ. मग बाबा काठी टेकवत टेकवत रामभाऊकडे गेले. आणि रामभाऊकडे गेल्याच्या नंतर मग रामभाऊला म्हटले, का रे रामभाऊ, तुला तर सोन्याची मूर्ती सापडली, मूर्ती अठरा ते वीस किलोची आहे, मूर्ती पांडुरंगाची आहे, मग तू नाराज का झाला, तू पश्चाताप का करतो? त्यावेळेस रामभाऊ सांगितलं, बाबा तुम्ही मूर्ती नीट पाहिली नाही, तुम्ही परत जा आणि मूर्ती बघून या. बाबा परत काठी टेकवत टेकवत तिथे आले आणि मग बाबांनी सोनाराला बोलवलं. सोनारे पण चेक करून घेतला की मूर्ती सोन्याचीच आहे का, मूर्ती सोन्याचीच होती. बाबा परत काठी टेकवत टेकवत गेले रामभाऊकडे. रामभाऊला म्हटले, अरे रामभाऊ, मी सोनार कोण चेक करून घेतलाय, मूर्ती सोन्याचीच आहे. मग रामभाऊ म्हटला, नाही बाबा, तुम्ही अजून सुद्धा मूर्ती नीट पाहिली नाही, तुम्ही परत जा, तुम्ही परत जा आणि मूर्ती नीट बघून या. आणि रामभाऊ म्हटला, बाबा तुम्ही मूर्ती बघताना मूर्तीवर एक वाक्य लिहिलेलं आहे, तेवढं वाक्य तुम्ही वाचून या. बाबा परत गेले, मूर्ती हातात घेतली, मूर्ती सोन्याचीच होती, मूर्ती अठरा ते वीस किलोची होती आणि मूर्ती पांडुरंगाची होती. बाबांनी मूर्ती हातात घेतली, मूर्तीवरचं वाक्य वाचलं आणि रामभाऊकडे आले. आणि रामभाऊ सांगितलं, अरे रामभाऊ, त्या मूर्तीचं काय करायचं, त्या नावाचं काय करायचं तुला, तुला तर मूर्ती सापडली, मूर्ती सोन्याची आहे आणि मूर्ती अठरा ते वीस किलोची आहे, मग तू नाराज नको हो, तू पश्चाताप नको करू, तू आनंदी व्हायला पाहिजे ना, तुला तर मूर्ती सापडली. मग रामू म्हटला, बाबा तुम्ही मूर्ती नीट बघितली? बाबा म्हणले, हो मग मी मूर्ती नीट बघून आलोय. मग रामू म्हणला, बाबा तुम्ही मूर्तीवरचं वाक्य वाचलं का? बाबा म्हणले, हो वाचलं. मग रामभाऊ म्हटला, सांगा बाबा काय होतं ते वाक्य. मग रामभाऊने सांग मग असं विचारल्याच्या नंतर बाबांनी सांगितलं, त्या मूर्तीवर असं लिहिलेलं होतं, ही सोन्याची दहावी मूर्ती आहे. बाबा म्हटले, मग त्यात काय झालं? मग रामभाऊ म्हटला, बाबा ही जर सोन्याची दहावी मूर्ती आहे तर बाकीच्या नऊ मूर्ती गेले कुठं? विठ्ठल विठ्ठल.
संसारामध्ये कितीही भेटलं तरी काय आहे? कमी आहे. म्हणून या संसारामध्ये रमायचं का नाही? या संसारामध्ये गुंतून बसू नका. या संसारापासून बाजूला या. आणि भगवंताला काय आवडतंय? नाम आवडतंय ना, मग आपण नाम घ्या. कारण नाम हे सोपं साधन आहे, अगदी सोपं आहे, काही अवघड.